सापडलं ना?
आहे तर भेटलो इकडं स्नेहलला आणि आता खूप मोठं प्लॅनिंग आहे.
रस्ता सापडला ना बरोबर?
इथं तो तर इथंच होते राहिलं मी आधी.
हा
हा, इथल्याच एरियामध्ये होते.
काय तुला दिसते का पाठीमागे?
तर फायनली मी स्नेहलच्या घरी आलेली आहे आणि मस्त असं पाहुणचारीने माझं केलेलं आहे. तर सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट हा व्हिडिओ बनवण्याचं रिझन म्हणजे की मी आज एका माझ्या फॅनला डायरेक्टली सरप्राईज देते आणि हे फर्स्ट टाइम करते मी माझ्या लाईफमध्ये. तर इथं जवळच राहते. काय नाव आहे?
वेदिका.
वेदिका नाव आहे. आणि आम्ही डायरेक्टली तिला काहीच माहीत नाही की मी आज येते म्हणून. तर जवळच आहे ना, मी आता जाणार आहे तिच्या घरी डिरेक्टली. तर काय होणार आहे बघू. <laughs> जायचं ना?
हा जायचं.
तर चला चला असं जाऊया कॉलेजला. टॉर्च लागला तुझ्या मला. बापरे, मी पहिल्यांदा असं घेतलं.
हा हे वाला सहा सिक्स नंबर.
हे ना?
हा बेल वाजवा.
हाय. खूप मोठं सरप्राईज होतं.
या ना बाई.
ये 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 चल. कशा आहात तुम्ही?
खूप छान आहे. तुमचा व्हिडिओ खूप आवडतो आम्हाला.
Thank you thank you. Hi Vedika, कसं वाटलं सरप्राईज तुला? लाईट लाईट लावले ये बस.
खूप छान वाटलं.
छान वाटलं?
हो.
किती किती मम्मी कुठे?
वेदराज एवढी हॅपी हॅपी खुश झाली आहे. मला पण छान वाटायला लागले की मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाइम असं कोणाला तरी सरप्राईज दिलं आणि एवढी स्माईल तिची स्माईल.
वेदिकाच्या मम्मीला बघ किती ते.
हा घेते.
तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहून कळालंच असेल की आजचं सरप्राईज कसं आहे, काय आहे. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की हे दिलेलं सरप्राईज तुम्हाला आवडलं का. सुंदरीचा पाहुणचार. Thank you. काय नाव आहे, काय नाव आहे इकडे?
सांग सांग की सांग की नाव काय तुझं सांग. वेदरा सांग की.
हा?
वेद
वेदराज सागर जाधव.
हाय कर वेदराज.
हाय कर की.
पळालं.
खूप जास्त दिले मला हे, तुला केला. तर आता मी यांची भेट घेतली ना, आता मी निघते, कारण की मला पण परत पुढे जायचं आहे. आपलं थोडंसं प्लॅनिंग अजून पण थोडंसं वेगळं आहे, तर त्यासाठी मला वेदिकाला भेटून छान वाटलं आणि I hope की ही सुद्धा खूप खुश झाली आहे. तर नेक्स्ट टाइम नक्की पुन्हा एकदा मी या साईडला जर आलेच तर मी यांची पुन्हा एकदा भेट घेईन. आणि पुण्यामध्येच आहे, पुण्यातले बरेच जण मला बोलतात की घरी या वगैरे, पण मला पॉसिबल होत नाही. आज कोइन्सिडेन्सली स्नेहल इथं खूप जवळ आहे आणि मला तिने सांगितलं होतं की असे असे फॅन्स आहेत तुझे आणि खूप क्रेझी फॅन आहेत, तर येशील का? तर मी तिला म्हणलं होतं की डायरेक्टली आपण सरप्राईज देऊयात, मी तुझ्याकडे येते आणि डायरेक्ट सरप्राईज देऊ. तर आजचं आपलं सरप्राईज जो काय असेल प्रँक व्हिडिओ तो सक्सेसफुल झालेला आहे आणि छान सुद्धा झालेला आहे. त्यासाठी आपल्या व्हिडिओला भरभरून लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि राहिली गोष्ट सबस्क्राईब करायची तेवढं पण करून टाका, नाही तर उगाच मला सुंदरीचा डायलॉग म्हणायला नका लावू. ठीक आहे, चला बाय. चला येऊ, चल बाय Bye bye करते.
Thank you. Bye.
ए पोरी,
कसं बसलं?
कोणी शिकवलं तुला वाजवायला हे?
आशिष दादानी.
हा ना. तर स्नेहलच्या घरी मी किती वेळ झाला आले, दुपार झाली मला यायला. आणि दुपारच्या नंतर ना ऍक्च्युली मी इथं येऊन जेवण केलंय, जेवण झालं माझं पोटभर. आणि मॅडमनी इतका वेळ लावलाय, आता थोडंसं आम्हाला बाहेर जायचं अचानक प्लॅनिंग झालं आमचं. आणि तर हो का, ही अजून पण आवरतीये, तिकडे दिसते. अगं दर्शनाला चाललोय, दर्शनाला
आवरू तर दे मला.
दर्शनाला चाललोय आणि मॅडमचं अजून आवरतच नाहीये.
हे बघ संदीप लाल पडलाय.
संध्याकाळी इथं होईल नुसतं चालत जाऊन तिथं लगेच माघारी फिरावं लागेल, कळलं का?
फोटो काढायचे म्हणून चांगला दिसलं पाहिजे ना.
कोकिला मॅडम. तर चला जायचं आहे. आणि साक्षीला पण आम्ही कॉल केला होता, सो साक्षी सुद्धा येतीये. खूप अचानक अचानक प्लॅनिंग झालं हे, असं कन्फर्म काही ठरलेलं नव्हतं. हिने मला घरी बोलवलं म्हणून आले आणि सरप्राईज द्यायचं होतं हिला, सो सरप्राईज पण झालं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला छान काय वाटलं किंवा वेगळेपणा काही वाटला हे पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि भरभरून रील्स बनवणार आहेत आज आम्ही ज्या लोकेशनला चाललोय त्या. सो तुम्ही लाईक्स करा माझ्या इन्स्टावरच्या रील्सला. आणि ह्या मॅडम सोबत पण मी व्हिडिओ केलाय कॉमेडी. <laughs> ऍक्टिंग ऍक्टिंग केली, ऍक्टिंग चक्क स्नेहलने. आणि खूप छान व्हिडिओ झालाय. तर ऑफिसचा पण व्हिडिओ बनवायचा होता, पण आम्हाला काही टाइम भेटला नाही. पण मी एक दिवस नक्की बनवेल. सारखा सारखाच ऑफिसमधला व्हिडिओ जर बनवला मी तर मला बहुतेक कामावर काढून टाकतो सर. मला म्हणतात की तू ऑफिसमध्ये काम करायला ते का व्हिडिओ बनवायला येते.
सकाळी आवडते ते मला काहीच नाही होणार.
तर चला जायचंय, त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा की आम्ही कुठं जाणार आहेत, कशाला चाललो. तर चला काय आहे ना.
मी पण आरती चालू का?
तर इकडून मला आता निघायचं आहे स्नेहलच्या घरून आणि इकडं बसेल. तर स्नेहलच्या घरून मी निघते आणि आता आम्ही कुठल्या लोकेशनला जाणार आहोत इथून पुढच्या, जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर नेक्स्ट येणारा व्हिडिओ नक्की पहा. त्याच्यामध्ये कळणार की आम्ही कुठं गेलोय आणि कशासाठी गेलोय. तर तुम्हाला सगळे डिटेल्स मी अर्धा व्हिडिओ याच्यामध्ये सांगितलेलाच आहे आणि अर्धा व्हिडिओ तुम्ही पुढचा व्हिडिओ जो येणार आहे आपला ब्लॉग, तर तो ब्लॉग नक्की पहा. तर तुमचं काय मत, मी आज तुमच्या घरी आली आहे.
अ, तू माझ्या घरी आली, मला खूप छान वाटलं.
हम्म
अ,
अगं असं वाटायला लागलंय मी तुला जबरदस्ती बोलायला लागले की तुला चांगलं वाटलंय असं सांग, मी घरी आले म्हणून.
हा, संध्या घरी आली, मला खूप छान वाटलं. आणि ती घरी येऊन म्हणजे असं झालं, वाट मला तर वाटलंच नाही की ती पहिल्यांदा घरी आली म्हणून. माझ्या असं वाटलं की आम्ही खूप म्हणजे असे जुने फ्रेंड्स आहोत, अशी ओळख म्हणजे छान वाटलं ती घरी आली मला.
आपला स्वभावच रॉयल आहे, आपण रॉयल रॉयल माणूस आहे, कळलं का?
आणि तिला आता मी भेटले ना.
<laughs>
आता आम्ही फिरायला चाललेलो आहे, तर तुम्ही पुढचा व्लॉग नक्कीच बघा,
पुढचं वागणं नीट बघा.
कंटिन्यू करा.
नाही, पुढचा ब्लॉग नक्की पहा. ब्लॉग मध्ये तुम्हाला कळेल की आम्ही कुठल्या छानशा लोकेशनला गेलेलो आहे.
खूप छान लोकेशन आहे.
आणि खास म्हणजे की नियोजन नव्हतं पण नियोजन झालं अचानक आणि स्नेहलमुळे मला ते लोकेशन पाहायला भेटणार आहे. So thank you so much. आणि पर्सनली मलाही इकडे येऊन खूप छान वाटलं. एकतर फॅमिलीपासून मी एवढ्या दिवस झालं लांब आहे आणि तुम्हाला मी अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं की मला फॅमिलीची खूप आठवण येते, तर ती कमी मला आज इथं हिच्या घरी येऊन ती पूर्ण झाल्यासारखी वाटली. <laughs> तर खूप छान वाटलं
तुला कधी पण वाटलं ना माझ्या घरी यायचं आता.
आणि खूप छान वाटलं मला तुझ्या फॅमिलीला भेटून.
हा,
सगळे खूप छान आहेत. इव्हन हिची मम्मी मी तर खूप सारी चर्चा केली आल्यापासून सगळे मला बोलतात ते व्यवस्थित आणि तिची बहीण वगैरे सगळे खूप छान आहे. सो खूप छान वाटलं. Thank you so much. खूप छान माझा आजचा दिवस गेलेला आहे.
अजून पण जाणार आहे.
हा, रविवारची सुट्टी माझी अशी काहीतरी क्रिएट होईल मला अशी कल्पनाच नव्हती. आणि आजच मी या मॅडमला सुद्धा भेटले होते. तर या पण आहेत, ही स्नेहलच्या घराच्या खूप जवळ राहतीये वेदिका, आणि मला खूप छान वाटलं. मी सहसा पुण्यामध्ये आले पण फॅन्स लोकांना भेटायला मला जाणं होत नाही, खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, ते मी सांगू पण शकत नाही, पण मी हिला भेटले, खूप छान वाटलं. आता बघा आमच्या मैत्रिणीचा पण फोन येतोय आम्हाला आणि आता निघायचंय. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कंटिन्यू करा. पुढच्या ब्लॉग मध्ये तुम्ही नक्की पहा की आम्ही कुठं चाललोय. चला लवकर प्लॅनिंग, चल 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 लवकर प्लॅनिंग करायचंय.
हो, चला चला, जायचं.
बाय बाय बाय. अगं बाय बोलायचं राहिले.
बाय Bye guys.
Bye.